तेरवाड येथील गणेशनगर येथे बस थांबा व्हावा, कुरुंदवाड आगार प्रमुखांना निवेदन. तेरवाड येथील गणेशनगर येथे बस थांबा व्हावा यासाठी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांच्या वतीनं कुरुंदवाड आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलं. गणेशनगर व पाटीलमाळा येथून महिला तसेच शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी भरपूर प्रमाणात कुरुंदवाड ठिकाणी शिक्षणासाठी विविध कामासाठी येत असतात, परंतु बस स्टॉप नसल्याने त्यांचे हाल होत आहेत. तसेच विद्यार्थ्यांना चालत शाळेस जावं लागतं. तरी येथे लवकरात लवकर बस थांबा व्हावा असं निवेदन देण्यात आलं.
दरम्यान आगार प्रमुखांनी तात्काळ याची दखल घेऊन लवकरात लवकर गणेशनगर येथे बस थांबा करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर चालक दिनाच्या शुभेच्छा गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं कुरुंदवाड आगारातील चालकांना दिल्या. यावेळी उमेश आवळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप बिरणगे, अमोल खोत, सुरेश शेडबाळे, RD Magdum, Anil Patil, Nandu Kamble, Omkar Hegde व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बिरणगे, अकिवाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.